सगळं मार एकदमच. त्या काकीने सांगितले सगळं एकदम मार. अरे बरोबर.
कोई माने या न माने, मैं हूँ आशिक आवारा, मैं सौदाई दीवाना, मुझको चाहत ने मारा. ये चिकने चिकने चेहरे, ये गोरी गोरी बाहें, बेचैन मुझे करती है ये चंचल शोख अदाएं. मुझको मिली है ये बेचैनियाँ, लिखो ख्यालों में कहानियाँ, देखो जहाँ कोई शम्मा संग के होले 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 होले।
मठाच्या माळात विचारतय नाव,
गावात आल्यावर मारतय मिशीवर ताव,
गाडीचा सायलेन्सर काढून फिरतय राव,
तळ्यावर मार खाऊन आणतय आव. नाऱ्या लेका, कुठं बोंबलत गेलतस?
I, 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 I.
सकाळपासून हुडकतोय मर्दा तुला. मला वाटलं कॉलेज सुटायची वेळ झाली आहे म्हणल्यावर लाळ घोटीत बसला असणार आव्यावानी सुताराच्या पायरी.
अरे कुठलं मर्दा, काल पाहुणेला गेलतो.
मग कुतायला का लागलाय शेवट?
अरे तेनच कंबर धरली आहे, एकदम दुखायला लागली आहे. म्हणून माळावरच्या दवाखान्यात गेलतो.
दवाखान्यात गेलतस? कंबार दुखत होती? रिपोर्ट नॉर्मल आहेत ना हो?
कुठला मर्दा?
म्हणजे चांगला तपासला का नाही तुला?
अरे तेच सांगतोय, 8 वाजता गेलतो तरी डॉक्टरचा पत्ता नव्हता. हा, बाकी नर्सा जरा चांगल्या होत्या खरं.
हा, अरे नरसा चांगल्या होत्या म्हणल्यावर लाळ गोटत बसलतच का काय?
कुठलं मर्दा, सगळ्या आपल्याच नादात, इकडून तिकडं, तिकडून इकडं, नुसत्या मिरावत्यात. एका हातात साडी आणि दुसऱ्या हातात फोन. दिवसभर नुसतं व्हॉट्सअप आणि चॅटिंगवरच की. सारखं फोनवर बघून बघून सगळ्याच चष्मा लागल्यात का.
मग नाऱ्या लेका, तुझं काय त्या मसाज करत बसतील वय?
अरे इकडे की.
हा.
लेका, आणि एक गंमत सांगतो की.
सांग सांग, खाजगी आहे.
अरे मर्दा, मला डॉक्टरांनी तपासलं आणि मी गोळ्या घ्यायला गेलो तर तिथलं एक दार बंद.
हा. बर. I I I I, मग काय काय झालं रे?
उघडून बघतोय तर तिथला कंपाऊंडर आणि नर्स एकमेकाला चारीत बसलेली.
हा. काय?
लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी, कांदा लसूण चटणी. मर्दा, मी बिन गोळ्यातच परत आलो. मला काय धाडस झालं नाही मग त्याच्याकडे गोळ्या मागायला.
मग गोळ्या मागायचं धाडस झालं नाही तर चटणी बुक्काभर घ्यायची आणि खायचं का नाही? निदान ढिलं पडलं असतं रे. काय लेका नार्या, तुझे हे दवाखाना पुराण बंद कर आणि मी काय सांगतोय ते ऐक.
काय रे?
अरे काल गेलतो एका गावाला, दिवसभर मोठा पाऊस.
अरे होय का, नुसता पाऊस पिर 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 पिर.
अरे इतके दिवस उघडलेला होता तो काल चालू झाला मर्दा. त्या गावात परत याय लागलो तर रस्त्यावर एवढं पाणी साठल्यालं, एवढं पाणी साठल्यालं, मी पाण्यातनं पवत यायला लागलो.
निम्म्या नदीत आल्यावर माझ्या माग एक मगर लागली.
काय सांगतो, मगर?
केवढी, अरे केवढी होती म्हणून सांगू.
अरे मग काय केलं?
हाय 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 हाय, मगर मला खाणार एवढ्यात मी बाक करता पाण्यात बुडलो आणि मगर पळून गेली.
केवढी रे? हा, तरीच म्हणलो तू पुढं आल्यावर पाण्यात माग पिवळा पट्टा कसा गाव म्हटलेला तो.
भ्यान रे.
हा, त्या वासानच मगर पळून गेली असणार.
<laughs> लई छान आहेस मर्दा. गपले का नाऱ्या?
काय सांगतोय साऱ्या?
सांगतोय ते ऐक, लई गोड बातमी आहे.
गॉड.
काय इकडेही सांगतो.
काय रे?
त्या तमासवाल्या सुगंधाबाईची पोरगी
हा? हा?
रेशन दुकानात धान्य आणाय गेली, पाळीला थांबली, चल जाऊया.
अरे मग इथं काय करतोय रे? ए, अरे अरे अरे, एवढीची एक पुडी दे की. लय तोंड खवळले का?
ते बी पुढे मीच देतो आणि खा आणि थूक माझ्या नावानं.
गावातल्या गावात लागल्या झोंबडी,
तरणी पोरं व्यसनानं झाल्यात लांबडी,
पुढाऱ्यासनी सुटना झाल्यात त्यांची झोंबडी.
म्हातारं मागतय तरणी कोंबडी.
काय गाव आहे बाई, इथल्या धान्य दुकानात 2 किलो सुद्धा धान्य मिळेना. कमाल आहे या गावची.
I, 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 I. काय दिसती रे, काय दिसती! नुसतं डोळ्यानं बघितल्यावर अंगात मुंग्या मारायला लागल्यात. जर हिच्या बरोबर लगीन झालं तर काय होईल? अगं आई ग.
ए, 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 लांब लांब सर, लांब सर, लांब सर.
हा? अरे एवढं लांब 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 करून वरडायचं काय कारण आहे? मला काय स्वाईन फ्लू झालाय का काय?
ए, लांब सर म्हटलं ना.
लांब का, जरा जवळ ये की.
ए काळ्या, तू काय मी काय, काय करतोस तुझं तुला कळतं का?
काळ्या काळ्या म्हणून सारखं चिडवू नकोस हं. यो माझा कलर गॅरंटीनं दिलेला आहे देवानं. किती बी कुठल्या बी साबणानं जरी धुतलं तरी जात नाही. अरे तुला फेअर अँड लवली लावून लावून मी कट्टावलोय सांगतो. ये की जरा जवळ.
ए, एकदा सांगितलेलं कळत नाही?
नाही, शिकवलंच तर कळल की. असं काय करते, ये की जवळ.
लांब लांब, गुटक्याचा वास येतोय बघ किती तो. चल लांब हो.
अगं शीतल, किती दिवस असं चोरून भेटायचं आपण?
तर काय, अरे या गावातली सगळी नुसती माझ्याच टेहाळणीवर बसलेली असतात बघ.
त्यांच्या टेहाळणीचं सोड, आता हिथं तिथं कशाला, डायरेक्ट हिथंच भेटूया की. असा चान्स परत कवा मिळणार आहे वय? आलंय रंगात त्यावर कुकू घालतो तुझ्या भांगात.
पास वो आने लगे जरा जरा, नजरें चुराने लगे जरा जरा, नींद वो छाने लगे जरा जरा, जरा जरा जरा, धड़कन चुराने लगे जरा जरा, पास वो आने लगे जरा जरा.
पास वो आने लगे जरा जरा, हमें वो चाहने लगे जरा जरा, अपना बनाने लगे जरा जरा, जरा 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 जरा.
वय माझं 18, रंग माझा गोरा, कंबर माझी नाजूक, बोलणं माझं साजूक. आता मला सांग हर्या, तुला वाटतं की नाही मी अशी सुंदर देखणी मेंटेन राहू, तर मग मी काय लावू?
पहिली दाराला कडी लावून झोप.
काय म्हणालास?
अगं तसं नव्ह ग, दाराच्या पटीतनं डास येतील, तुला चावून जातील, मग मी काय करू सांग बरं.
डासानं मला चावायला मी काय चिलाट मुंगी आहे व्हय?
ते डास परवडलं, मी म्हणतोय ते डास हे नव्हत. अगं डेंग्यू, मलेरिया, स्वाईन फ्लू सगळ्याच परवडलं, पण आमच्या गावात असं डास आहेत का नाही सांगण्याची सोय नाही. रात्रीचं गलीनं फिरत्यात आणि दार उघडं दिसलं की लगेच आत घुसत्यात आणि घातपात करून चटका करून निघून जात्यात.
ए हर्या, उगाच गावाच्या कोरड्या थापा मारत बसू नको हा. मला आधी हे सांग, लग्नाचं काय करायचं आपण? आमच्या घरची सगळी स्थळं बघायला लागल्यात माझ्यासाठी.
तू कशाला एवढी काळजी करतीस शितले? मी तुझ्या घरात मागणी घालून बघतो थेट, नाहीतर सरळ आपली ग्रामसभेतच भेट.
खरंच?
मग काय.
चल मग, bye, see you.
Bye bye, see you Shitle, see you.
नमस्कार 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 मुलांनो. काय काय चाललंय? हा? काही नाही मॅडम, भात चाललाय. बस. बरं चला, मी आता तुम्हाला प्रश्न विचारते, पटापट त्याची उत्तर द्या. हा, समजा मी मार्केटमधून 100 रुपयाचे 7 बांगडे आणले, तर मला सांगा त्यातला एक बांगडा कसा पडला?
बाई, मग तुम्ही फाटकी पिशवी बाजारला नेताच कशाला?
लई शहाणा आहेस. बस खाली. जाऊ दे, चला दुसरा प्रश्न विचारते. समजा एक धरण बांधायला 10 करोड रुपये खर्च येतो, मग 2 धरण बांधायला किती खर्च?
100 करोड.
हे? नालायक अरे, अरे कोणत्या शाळेत शिकला होतास रे तू? हा?
SP.